नमस्कार मंडळी, बिंदास बोलमध्ये तुमचं स्वागत आहे. पाऊस म्हणजे आपल्यासाठी आनंद, हिरवळ, शेतीला जीवन. पण कधी कधी हाच पाऊस आपत्ती घेऊन येतो. आज आपण बोलणार आहोत दोन प्रदेशाबद्दल, महाराष्ट्रातील मराठवाडा आणि पंजाब. दोन्ही ठिकाणी मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. पण या दोन घटनांमध्ये काही साम्य आहे, तर काही मोठे फरक आहेत. मराठवाड्यातील पूरपरिस्थिती. मराठवाड्यात यंदा अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस झाला. नद्या, नाले आणि धरण ओसंडून वाहू लागली. जायकवाडीसारख्या धरणाचे दरवाजे उघडावे लागले आणि पाण्यामुळे खेडेगावे पाण्याखाली गेली. शेतकऱ्यांचे लाखो हेक्टरवरील पिकं वाहून गेली. घर कोसळली, रस्ते बंद झाले, गाव अंधारात बुडाली. कित्येक ठिकाणी गाई, मेंढ्या अशा जनावरांचा मृत्यू झाला. मदत कार्य. येथे एन डी आर एफच्या पथकांनी आणि लष्कराने बचावकार्य केले. लोकांना सुरक्षित स्थळी हलवलं गेलं. राज्य सरकारने नुकसान भरपाईसाठी निधी मंजूर केला आहे. स्थानिक लोक, स्वयंसेवी संस्था आणि विद्यार्थ्यांनीही आपल्या परीने मदतीला धावून गेले आहेत. पंजाबमधील पूरस्थिती. पंजाबमध्ये देखील यावर्षी अतिवृष्टी झाली. अनेक नद्या धोक्याच्या पातळीवर गेल्या आणि चौदाशे पेक्षा जास्त गावं पाण्यात सापडली. शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली. हजारो घरं उद्ध्वस्त झाली. सर्वात वेदनादायी म्हणजे अनेक लोकांचा जीव गेला. मदत कार्य. इथेही सरकार, प्रशासन आणि एन डी आर एफ सतत काम करत आहेत. लोकांना स्थलांतरित केलं जातंय. शाळांमध्ये आणि मोठ्या हॉलमध्ये राहत शिबिरे उघडली आहेत. विशेष म्हणजे पंजाबमधील गायक, अभिनेते आणि पंजाबी फिल्म इंडस्ट्रीतील अनेक कलाकारांनीही लोकांसाठी मदतीचा हात पुढे केला. कुणी पैशाने मदत केली, कुणी धान्य, कपडे आणि औषधे दिली, तर कुणी स्वतः गावोगावी जाऊन लोकांना उभारी दिली. सोशल मीडियावरून मदतीसाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती झाली. अक्षय कुमार पंजाब पूर पीडितांसाठी पाच कोटी अनुदान केले. दिलजीत दोसांझ दहा गाव अडॉप्ट केलीत. मदत सामग्री, आरोग्यसेवा व दीर्घकालीन पुनर्बांधणीचे प्रयत्न करत आहेत. अमी विरक दोनशे नाशवलेल्या घरांची पुनर्बांधणी करण्याचं वचन दिलंय. गुरु रंधावा दोन राहत शिबिरे उघडली आणि मदतीसाठी निधी स्थापन केला. सतिंदर सरताज फाजिल्का व इतर भागात मदत साहित्य वितरित करत आहेत. गिप्पी ग्रेवाल पशुधनासाठी चारा ट्रकद्वारे पाठवला आहे. करण ओजला, बंटी बेन्स बचाव कार्यासाठी बोटी दान केल्या आहेत. सोनू सूद हेल्पलाईन सुरू केली आहे. मदत सामग्री आणि लॉजिस्टिक समर्थन पुरवलं. तर महाराष्ट्रात मदतीसाठी रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख यांनी पंचवीस लाखाची मदत केली आहे.
महाराष्ट्र आणि पंजाब या दोघांमध्ये साम्य पाहिलं तर पंजाबमध्ये मदतकार्य जास्त झाले आहे, तर महाराष्ट्रामध्ये खूप कमी मदतकार्य झाले आहे. मित्रांनो, आपत्ती कोणत्याही राज्यात आली तरी ती आपली सगळ्यांचीच असते. अशा वेळेला एकमेकांना मदत करणं, आधार देणं हेच खरं मानवतेचं लक्षण आहे. आज आपण मराठवाडा आणि पंजाबची परिस्थिती पाहिली. एक गोष्ट स्पष्ट होते, निसर्गाशी जपून वागलं पाहिजे आणि आपत्ती आलीच तर हातात हात घालून तिचा सामना केला पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर जरूर शेअर करा आणि अशा आणखी नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.